आता नगर परिषद निवडणूक आहे.
हो.
बरोबर?
हो.
तर काय manvat शहराचा विकास झालाय का काही?
भरपूर झाला साहेब.
झाला विकास?
हा, भरपूर.
कोणी केला बरं विकास?
ते अंकुश लाड.
बरं, आता लोक माणसं पाहतील का पक्ष पाहतील?
माणसं माणसं.
माणसं.
काम करणाऱ्या माणसाला द्यायचो.
विकास काम ते डॉक्टर साहेबांना चांगले केले, उगा नाही काय म्हणायचं.
भरपूर समाजासाठी जागा पण दिल्या त्यांना, त्यांच्या मंगल कार्यालयासाठी जागा दिल्या.
विकास केला माणूसचा, टोटल विकास केला. 101% संदेश डॉक्टर साहेबालाच.
manvat सारखी सुधारणा parbhani जिल्ह्यात कुठंच नाहीये.
रोड सगळे झाले जवळपास, आता कुठलाच रोड राहिलेला नाही शिल्लक.
पहिलं 10 वर्षापूर्वी आम्हाला इतका म्हणजे विहिरीवर उभारून पाणी काढावं लागत.
अच्छा.
पण आता जेव्हा हे डॉक्टर साहेब आले तेव्हापासून पाणी, रस्ते, लाईट याचा प्रॉब्लेमच नाही आम्हाला, कधीच प्रॉब्लेम नाही.
डॉक्टर साहेबांनी आले तर सगळी व्यवस्था आमच्या इकडे. पहिल्यांदा आम्हाला इकडे चलायच नव्हतं, एवढा चिखल महत्वाचा. पण आता सगळी सेवा नादर केली, मस्त आहे इथं.
एक विजन असणारा नेता, दूरदृष्टिकोन असणारा नेता ज्यांना म्हणता येईल असे आमचे डॉक्टर अंकुश भाऊ लाड.
इथं म्हणजे वन वे डॉक्टर साहेबाची हवा आहे.
Nagar Adhyaksha तेच होणार, Ankush Lad.
Doctor Ankush Lad.
Doctor Ankush Lad. Doctor Ankush Bhau Lad.
नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. सर्वच राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या तयारीमध्ये उतरलेले आहेत. आज आपण आलेलो आहोत manvat शहरामध्ये आणि manvat शहराची नेमकी काय परिस्थिती आहे, खरंच ज्या पद्धतीनं सांगितलं जात आहे त्या पद्धतीनं manvat शहराचा विकास झालेला आहे का, मानवतकरांचा प्रतिसाद नेमका कोणाला आहे आणि या ठिकाणचा नगराध्यक्ष आता कोण होणार आहे, हेच आपण सविस्तर पाहणार आहोत आणि या ठिकाणच्या नागरिकांच्या, जनतेच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चला तर मग जाणून घेऊया काही नागरिकांच्या भावना. या ठिकाणी काही मानवतकर नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय बाबा, कुठे इथलेच आहेत का?
हो, इथलाच आहे.
तुम्ही?
हो.
आता नगर परिषद निवडणूक आहे.
हो.
बरोबर?
हो.
तर काय manvat शहराचा विकास झालाय का काही?
भरपूर झाला साहेब.
झाला विकास?
हा, भरपूर. फक्त आमच्या त्या आंबेडकर नगरला आमची मागणी केली होती.
अच्छा.
इथं येस बनव आंबेडकर नगर.
येस बनवा तुमची मागणी होती का?
हो, मागणी.
झाली का मागणी?
नाही झाली नाही. होईल, पण सगळीकडे आता भयंकर विकास झाला.
विकास कोणी केला बरं विकास?
ते अंकुश लाड.
अंकुश लाड, डॉक्टर अंकुश लाड.
हा, डॉक्टर.
चांगलं काम आहे त्यांचं.
लय भारी काम आहे.
पण काही जण म्हणत होते काही कामं झाले नाही, काय नाही.
आता काही ठिकाणी झाली नसतील, पण आमच्या इकडे फक्त तेच ते वेस बनवायची राहिली.
मग आता पुन्हा निवडणूक आहे, आता काय वाटतं, आता कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष तेच होणार, अंकुश लाड.
कोण? होतील कसे?
हो.
काय वाटतं बरं?
हो सर.
काय हो?
अंकुश लाड.
चांगलं काम आहे त्यांचं.
हा, चांगलं काम.
काय काय कामं केले बरं ते?
हा, रोड्या केल्या, नाल्या केल्या. हा.
लाइटिंग.
सगळे काम झाले समजा. काय सांगाल बरं, कुठले तुम्ही?
आम्ही करंजीचे.
करंजी. शहरात कधी येत, बाजारला येता का?
रोज असतो, हप्त्याला 8 दिवसाला.
काय वाटतं शहराकडे पाहिल्यानंतर?
बरं आहे का झालेलं आहे.
चांगला आहे का?
हो.
कोणी केलं वाटतं?
हे आपला अंकुशराव लाड डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब चांगलं काम करतात का?
काम चांगले.
मग आता निवडणूक आहेत.
ते ते हो.
त्याचेच का? दुसरे बाकीचे पक्ष नाही कोणते?
लाभात का जे काम करते त्यालाच लोक देते ना.
अच्छा, त्यांचे काम चांगले आहेत.
विकासाकडे ध्यान करून ठेवूनच मत मारते ना.
विकास काम झाले चांगले.
काम झाले ते manvat.
आता ज्यांनी सांगितलं की डॉक्टर अंकुश लाड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे कामं झालेले आहेत. खरंच कामं झालेत का आपण ते सुद्धा पाहणार आहोत आणि बऱ्याच लोकांसोबत अजून चर्चा करणार आहोत. मानव शहरात विकास झाला का?
हा, झालेला आहे. भरपूर, खूप खूप विकास झाला संपूर्ण.
विकास झाला का शहरात?
भरपूर भरपूर झालेला.
काय काय झालं बरं शहरात?
manvat शहरामध्ये शिवाजीचा पुतळा नव्हता, शिवाजीचा पुतळा आला. त्यानंतर गार्डन वगैरे आलं. नगरपालिका साधी सुधी होती, एकदम पॉश नगरपालिका केली. गल्लोगल्ली सिमेंट रोड वगैरे केले त्यांनी आणि भरपूर असा विकास केलेला आहे manvat.
कोणी केला पण विकास?
ते अंकुश भाऊ लाड यांनी केलेला आहे.
अच्छा, मग आता परिस्थिती काय 25 ला?
आता परिस्थिती तर काय, आम्ही तर आहेतच त्यांचे. लोकांचं सुद्धा म्हणणं आहे, जे काम केलं त्याला तर भेटणारच ना.
अच्छा.
हो, काम करील त्याला भेटणार आहे प्रत्येक गोष्टी.
तर या ठिकाणचं जर आपण राजकारण पाहिलं तर युती वगैरे काय असं होणार नाही वाटतं.
आहे नाही, सगळे आता प्रत्येकाला वाटतं की आम्ही निवडून यावा.
बरोबर.
आणि याच्या अगोदर आता जे आमदार खासदार होते, सगळे होते, त्यांनी सगळ्यांना युती केलेली आहे आणि युती करून त्यांचे पण पक्ष मानलेला आहे त्यांनी. आणि
मग आता लोक राजकारणात या नगर परिषदेच्या माणूस पाहते का पक्ष पाहते?
त्या माणूस पाहणार, पक्ष कोण पाहणार आहे? गावाचा विकास जो करील त्यालाच मतदान करणार.
कोण असा माणूस?
अंकुश भाऊ लाडच आहे सध्या.
मग आता काय निवडणुकामध्ये काय होईल?
का आता दोन्हीच काय आहे, दोन्ही पक्ष तगडे आहेत.
मग आता पक्ष पाहायला पाहिजे का
पक्ष माणसं बघतो, माणसं बघून. हा, माणसं बघून.
माणसं बघून. कोणता माणूस चांगला आहे का ते?
आहेत ना माणसं, भरपूर माणसं त्याला आहे.
अच्छा, तुमच्या मनात कोण आहे?
आमचे भाऊ येते दीपक बाराती, एक अंकुश लाड आहेत.
काय वाटतं बरं तुम्हाला, झाला का माणूस शहरात विकास?
विकास झाला ना, चांगला झाला सर.
चांगला विकास झाला. अशा काही गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, अशा काय आहेत का?
नाही, समजा केल्या त्यांनी रोड, नाल्या, शिव आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, शिवाजी पुतळा, पक्षी आणला.
अच्छा, कोणी केलं हे विकास काम?
हे अंकुश भाऊ लाड.
त्यांनी केलं का?
हो, चांगलं काम.
म्हणजे चांगलं काम दिसतं त्यांचं. काय कुठलं इथलेच आहेत का?
हो.
आता काय सांगाल बरं, नगर परिषद निवडणूक आहेत, विकास झाला का माणूस शहरात?
हा, झाला, भरपूर झाला विकास.
विकास झाला.
माणूस हो, भरपूर झाला.
मग आता काय परिस्थिती राहील या निवडणुकीत?
बघू आता कोण कोण उभा टाकतात.
म्हणजे विकासाला प्राधान्य होईल.
विकासाला
कोणी केलं विकास?
10 वर्षात भरपूर विकास झाला.
कोणी केला विकास? कोण होतं नगराध्यक्ष?
डॉक्टर अंकुश भाऊ लाड.
अच्छा, कामं चांगले आहेत त्यांची.
काम एकदम नंबर 1 चांगले काम.
दुसरं अजून कोणाचं नाव नाही चर्चेत?
नाही, अजून नाही नाव, अजून आलेच नाही कोणी नाव.
कोणाचंच नाव?
हा, कारण अंकुश भाऊचं चांगलं काम आहे, त्याच्यामुळं जनतेच्या मनात अध्यक्षाला तर ते, बाकी मग माणसं पाहून वोटिंग होईल नगरसेवकाची.
असं आहे. बरं, आता लोक माणसं पाहतील का पक्ष पाहतील?
माणसं माणसं काम करणाऱ्या माणसाला द्यायचो.
माणसं पाहतील. काय बरं, काय परिस्थिती आहे शहराची?
चांगली.
काय काम वगैरे झाले का विकास काम?
हो, बरे झाले.
नाल्या, पाणी, रस्ते व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे.
मग आता निवडणूक आहे, हवा आहे कोणाची?
हो, आहे ना.
बरोबर.
घडीची.
हा?
घडीची.
घडी घडी कोणाची?
विटेकर.
पण इथं माणूस कोण आहे घडी करून चांगला?
डॉक्टर साहेब अंकुश लाड.
अच्छा, त्यांचं काम चांगलं आहे.
हो.
अंकुश डॉक्टर त्यांचंच नाव आहे समजा चर्चेत. आता बाहेरलं कोण उभं टाकते काय माहित समजा.
अच्छा, विकास काम झाले का?
असं आहे. विकास काम ते डॉक्टर साहेबांना चांगले केले, उगा नाही कायला म्हणायचे. हा, चांगले काम आहेत बरं का भरपूर काही. हा, उगा माघारी काय असं की आपल्या डोळ्यासमोर दिसायलेत ना.
विकास झाला का काय 5 वर्षात?
भरपूर विकास झाला, भरपूर.
काय काय झालं सांगता येईल का?
काय सगळे रोडचे कामं झाले ना, रोडचे, नाल्याचे, म्हणजे असं काही बोलत नाही. समाज मंदिर बांधवले त्यांनी भरपूर.
त्यांनी पण?
म्हणजे अंकुश लाड साहेबांनी.
अच्छा.
हा, त्यांचेच आता आहे सर्व काही. समाजासाठी भरपूर समाजासाठी जागा पण दिल्या त्यांना, त्यांचे मंगल कार्यालयासाठी जागा दिल्या, सभागृह दिलेत भरपूर.
अच्छा. मग आता काय अजून अपेक्षा नाही का अजून मोठे मोठे काम व्हायला पाहिजे?
काय आता त्यांच्या इच्छेनुसार जे काय करतील ते चांगलंच करतील.
अच्छा, रस्ते, नाल्या, पाणी सगळं,
चालू खूप काही सुधारणा झालेली.
स्वच्छता वगैरे आहे का?
स्वच्छता आहे, चालू आहे. 2 दिवसाला 3 दिवसाला येतात, साफ करतात. अशी अडचण काहीच नाही. पाण्याची सुद्धा प्रश्न मोठा, ते पण सॉल्व्ह झालेला आहे त्यांचा.
मग आता या निवडणुकीत काय होईल? तुमचा अंदाज?
नगराध्यक्ष साहेबाचं तर 100% सीट आहे.
अच्छा, दुसरं नाही का काम करायचं?
बाकी त्याचं काय नाही सांगतात. नाही नाही.
काय सांगाल बरं, manvat शहराचा विकास झालाय का?
विकास झालेला ना सर, विकास भरपूर झालेला manvatचा.
काय काय सांगता येईल का? काय काय
आपल्या parbhani जिल्ह्यामध्ये मला फक्त manvat मध्येच विकास झालेला दिसते.
parbhani जिल्ह्यात जर आपण पाहिलं इमारत बी,
हो, रस्ते, नाल्या, पाणी सगळं व्यवस्थित आहे.
स्वच्छता,
हो, स्वच्छता सगळं टोटल व्यवस्थित आहे असं.
नगर परिषद बी मोठी आहे.
हो, नगर परिषदच्या हिशोबाने पूर्ण manvat मध्ये फिरा तुम्ही सर, पूर्ण तुम्हाला विकास झालेला दिसेल.
कोणी केला बरं विकास?
विकास सध्या एकच नाव गाजते, तेच अध्यक्ष.
कोणतं? नगराध्यक्ष.
हा.
नगर परिषद काम करते का?
हा, करते तो.
काय काम करते?
काम म्हणजे रस्ते, नाल्या, साफसफाई, सुशोभीकरण थोडं आहे, व्यवस्थित चालू आहे आता, प्रगतीपथावर आहे काम.
कोण होतं बरं नगराध्यक्षाच्या?
याच्या आधी नगराध्यक्ष आता ते चेंज झाले होते मधूनच.
आता कोण? आता कोणाची हवा आहे का?
सध्या हवा आता अंकुश लाडच हवा आहे सध्या.
हवा सांगता येत नाही, पण आता माणसाला वाटतं हवा अंकुश लाडचीच आहे.
क्या manvat का विकास हुआ है क्या तुम्हारा?
manvat का विकास ही नहीं किया, सब रोड काम हो गए, रोड पक्षी बैठ गया, गार्डन बन गया, एक से एक चीज हो गया, सब हो गया, विकास हुआ ना।
पानी मिलता क्या?
हाँ, 8 दिन में एक बार आता पानी.
नालियां वगैरह स्वच्छता कैसी?
हाँ, सब स्वच्छता वो मराठवाड़े में एक नंबर है, manvat जैसे साफ सफाई आता.
अच्छा, तो क्या अभी इलेक्शन है 25 का, 2025 का, तो हवा भी है कि किसकी?
हाँ, हवा का तो कुछ ना, अभी अभी टिकट डिक्लेयर नहीं है तो हवा क्या रहेगा अभी?
तो किसी का नाम तो होगा ना.
हाँ, नाम अभी है किसी का तो ओपन नहीं है अभी.
तो ये इतने सारे काम किसने किए?
कौन थे?
तुम बोले जो हो गए, कौन से डॉक्टर साहब?
ये डॉक्टर साहब ने करे ले, Dr.Ankush Lad.
अच्छा, तो इस साल भी उभा खड़े रहेंगे तो?
हाँ, खड़े रहे ना.
अच्छा, तो फिर यहाँ पे क्या पक्ष देखते लोग, क्या आदमी देखते है, क्या देखते?
यहाँ क्या, ये आदमी आदमी देखते, काम देखते, पक्ष कोई देखा नहीं जाता है.
क्या काम देखते?
डॉ.अंकुश लाड.
अच्छा, काय काय काम केले सांगते का?
त्यानं मंगल कार्य बनले, हर समाजाला मंगल कार्य दिले, शादी खाना दिले त्यानं ना लेकराच्या ग्राउंड बनलं, पुन्हा
अच्छा, रस्ते,
रस्ते वगैरे पूर्ण पूर्ण काम केले ते, पूर्ण व्यवस्था पूर्ण.
पाण्याची व्यवस्था आहे का? काय वाटतं हो तुम्हाला?
डॉक्टर साहेब
डॉक्टर साहेब कशामुळे बरं डॉक्टर साहेब
एकच नंबर काम,
काय काम
विकास केला माणूसचा, टोटल विकास केला,
काय बाकी आहे का करायचं?
काहीच नाही राहिला अजून, सगळं टोटल केलं अंकुश लाड साहेब.
गार्डन वगैरे केले, सगळं केलं.
काहीतरी वाटत असेल ना अजून अजून रोड मोठा व्हायला पाहिजे काहीतरी.
हा भविष्य अजून करणार, आज भविष्य अजून करणार डॉक्टर साहेब.
माझं 2025 ला संधी देते ना.
101% संधी डॉक्टर साहेबालाच.
बरं, manvat नगर परिषदेची बद्दल आता निवडणूक आहे, काय वाटतं मला?
manvat नगरपालिकेचे नोनद साहेब आमच्याकडे डॉक्टर साहेबाचे पूर्ण पॅनल आहे.
कोणते डॉक्टर साहेब?
अंकुशराव लाड.
काय परिस्थिती, काय हवा आहे त्यांची सध्या?
हवा म्हणजे साहेब, समाजवाईज सभागृह इतके कामं झालेले आहेत गावात, तुम्ही कोणत्या वार्डात जा, आमच्याकडे 2-3 गार्डन आहेत आणि जेवढे पण manvat मध्ये समाज वाईज सगळ्याला समाज सभागृह दिलेले आहेत त्यांनी.
हा, अच्छा
आणि गणपतीच्या हे पट्ट्या असो, देवीच्या असो, कार्यक्रम पूर्ण कार्यक्रम म्हणजे गावामध्ये त्यांना असं काही ठेवलेलं नाही साहेब, पूर्ण विकास केलेला आहे.
अच्छा, तुमच्या वार्डात विकास झाला का?
पूर्ण विकास, पूर्ण नाही नाही नाही, पूर्ण विकास झाला.
का हे सांगायला तुम्हाला झाला? अच्छा,
आमचा वार्ड पूर्ण विकास झाला.
कोणाचं नाव चर्चेत आहे नगराध्यक्ष?
डॉक्टर साहेब, डॉक्टर अंकुश भाऊ लाड.
कोणते डॉक्टर साहेब?
manvat सारखी सुधारणा parbhani जिल्ह्यात कुठंच नाहीये.
अच्छा, काय काय सुविधा आहेत?
सगळी म्हणजे व्यवस्थित. नगरपालिकेचं काय तुमचं असेल तेवढं म्हणजे व्यवस्थित आहे सगळं.
स्वच्छता, रोड,
हा, स्वच्छता हे असलं गार्डन कुठंच नाहीये, पाथरीत नाही, आपल्या जेवढे तालुके आहेत parbhani जिल्ह्यात, हा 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 एवढं कुठंच नाहीये.
गंगाखेड असेल, पालम असेल, सेलू असेल.
manvat शहराचा विकास कसा झाला?
चांगलं व्यवस्थित आहे.
काही काम वगैरे, रस्ते, नाल्या,
रस्ते वगैरे झाले ना सगळे.
गार्डन झालं एवढं मोठं.
गार्डन झाले, सगळं झालं.
म्हणजे काय वाटतं आजूबाजू तालुके बघितल्यानंतर आणि manvat बघितल्यानंतर?
नाही, चांगलं चांगलं, एक नंबर सुविधा केली डॉक्टर साहेबांनी केली.
अच्छा.
सगळे आम्ही भेटतो वाटतं, सगळं काही अडचण नाही.
कोणते डॉक्टर साहेब?
हे आपले.
अच्छा, Nagar Adhyaksha का? अच्छा, अजून काय काय व्हायला पाहिजे पण असं वाटतं मला?
काय व्हायला तर पाहिजे आता सुधारणा सगळ्याच्या हिशोबानं काय काय.
म्हणजे आता समस्या कोणत्या कोणत्या समजा निपटल्या? पाणी असेल, पाण्याची समस्या आहे का?
आम्हाला सुविधा सगळ्या आहेत. <laughs> आम्हाला सगळ्या सुविधा आहेत व्यवस्थित, इथंच आहेत आम्ही आला.
सगळ्या सुविधा आहेत. अच्छा.
आम्हाला सगळ्या सुविधा आहेत, सगळं व्यवस्थित आहे.
manvat शहराचा विकास या 10 वर्षात बराच झालेला आहे.
काय काय झालं बरं शहरात?
शहरामध्ये रोड सगळे झाले जवळपास, आता कुठलाच रोड राहिलेला नाही शिल्लक.
हा.
जवळपास सगळे रोड झालेले. त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था म्हणजे जिल्ह्यामध्ये अशी व्यवस्था नाही, अशी व्यवस्था manvat मध्ये.
अच्छा.
त्याच्यानंतर गार्डन आहे.
हा.
मला वाटतं जिल्ह्यात आपल्या असलं गार्डन कुठंच नाही.
तालुक्याच्या ठिकाणी.
तालुक्यात सगळ्यात महत्वाचं त्याची देखरेख ठेवली जाते.
अच्छा.
बाकी गार्डन करतील, सोडून देतील, ते पुन्हा त्याच्याकडे पाहत नाहीत, पण manvat मध्ये तसं नाही. गार्डनची निगराणी केली जाते, देखरेख ठेवली जाते. त्याच्यानंतर स्वच्छता चांगलीच आहे.
अच्छा.
आणि या म्हणजे एवढा विकास आतापर्यंत 10 वर्षामध्ये नाही झाला, 10 वर्षाच्या अगोदर.
अच्छा. कोणी केला असं वाटतं बरं तुम्हाला 10 वर्षात?
आता ह्याला अध्यक्ष डॉक्टर साहेब अंकुश, नगराध्यक्ष डॉक्टर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये झालेला आहे.
नगराध्यक्ष. कोणते डॉक्टर साहेब?
ankush lad.
अच्छा, त्यांच्या नेतृत्वात झालं.
यांनी फंड आणून कसा केला ते त्यांना माहित, पण त्यांनी विकास भरपूर केलेला आहे.
मग आता पुन्हा पुन्हा आता निवडणूक आल्यात, इलेक्शन आले, काय वाटतं आता पुन्हा त्यांना संधी भेटेल का?
हा, हो. संधी तर मिळणारच ना. जी आता काम त्यांनी केलेलं कामच बोलायला ना त्यांचं.
राहणार पंचवटी manvat. मालक शिक्षक होते. हे नेताजी शाळा पहिल्यापासूनच आहे इथं. हे गार्डन झाले त्याला 10-12 वर्ष झाले असतील, पण ह्याच्यात सगळं श्रेय डॉक्टर साहेबांचंच आहे, अंकुश डॉक्टर लाड. त्यांनी हे गार्डन जर केलं नसतं तर इथं म्हणजे लोक शौचालयासाठी येत होते. इतकं म्हणजे इतकं बेकार होतं हे तळ, बिनकामाचं होतं, इथं विटा वगैरे तयार होत होत्या. पण डॉक्टर साहेबांची एवढी कृपा आहे, त्यांनी पूर्ण सगळ्या कॉलन्या पण इतक्या चांगल्या केल्यात, जिथं जाईल तिथं डॉक्टर शिवाय नावच नाही दुसरं.
आता महिलांना जर आपण पाहिलं सगळ्यात जास्त पाण्याचा समस्या समोर,
इथं आहे का समस्या काही?
नाही नाही, बिलकुल पाण्याची समस्या नाही. नळाला व्यवस्थित लक्ष देते. जरी आपण तक्रार केली की असा प्रॉब्लेम आहे तर लगेच एका तासात एक माणूस येऊन लगेच दुरुस्त करतो. पहिलं 10 वर्षापूर्वी आम्हाला इतका म्हणजे विहिरीवर उभारून पाणी काढावं लागत. पण आता जेव्हा हे डॉक्टर साहेब आले तेव्हापासून पाणी, रस्ते, लाईट ह्याचा प्रॉब्लेमच नाही आम्हाला, कधीच प्रॉब्लेम नाही.
स्वच्छता वगैरे.
स्वच्छता तर भरपूर आहे. पुन्हा आपल्या देवाचे फुलं, वस्त्र ते काही टाकायचे त्यासाठी स्पेशल गाडी आहे. कचऱ्याची गाडी नियमानं येते रोज.
म्हणजे सगळं नियोजन केलं आहे.
इतकं छान नियोजन, डॉक्टर साहेबासारखा दुसरा माणूस येणार पण नाही आता. इतकं छान केले त्यांनी.
मग आता या निवडणुकीमध्ये येतील का पुन्हा एकदा निवडून?
आमचं तर 100% येणारच, डॉक्टरच येणार. या वर्षी त्यांनी नवरात्र महोत्सवात महिलांना स्पेशल 4 दिवस फेस दिला. इतकं त्या महिलांसाठी त्यांना मनसोक्त त्यांचा डान्स, त्यांच्या दांडिया खेळण्यासाठी पोलीस गार्डन ठेवून एकही 12 वर्षाच्या पुढचा एकही मुलगा त्यांनी तिथे येऊ दिला नाही. 4 दिवस त्यांना दिले. पुन्हा त्यांच्या मनासारखे बक्षीस दिले, साड्या दिल्या आणि म्हणले महिलांना या वर्षीपासून दरवर्षी 4 दिवस नवरात्राचे महिलांसाठीच आणि पोलीस बंदोबस्त, पाण्याची सोय की त्यांना 10 वाजले तरी तिथं मुलं नाही गेले पाहिजे, त्यांच्या घरचे न्यायला येईपर्यंत त्यांनी कोणाला जाऊ दिलं नाही. डॉक्टर साहेबासारखा माणूसच यायला पाहिजे, दुसरा नाहीच यायला पाहिजे.
तसं जर आपण पाहिलं असेल, आपण ज्या ठिकाणी उभा आहेत सध्या त्या ठिकाणी मागच्या 10 वर्षाच्या आत तुम्हाला इथं उभा टाकायला सुद्धा व्यवस्थित जागा नव्हती. पण डॉक्टर साहेबाच्या विकास पुरुष, विकास रत्न डॉक्टर साहेबांच्या अथक परिश्रमातून आज इथं निसर्गरम्य अशी parbhani जिल्ह्यातील एकमेव आणि भव्य दिव्य अशी बगीचा, आणि नुसता बगीचाच केला नाही डॉक्टर साहेबांना, तर या बगीचामध्ये बाजूला असलेलं वाघेश्वर मंदिर आणि या मंदिराला शोभेल असं एक सुंदर असं गार्डन इथं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर नुसतं बगीचा न करता आदिवास प्राणी आणि त्या प्राण्यांची निगा याचं सुद्धा डॉक्टर साहेबाचं दूरदृष्टिकोनातून इथं manvat शहरामध्ये सुनियोजित आणि सर्वांगीण विकासाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर अंकुश भाऊ लाड.
आता तुम्ही सांगितलं की 10 वर्षाच्या अगोदर इथं अशी परिस्थिती होती, बरं याला काय कारण होती का असं काऊन होणं शक्य नव्हतं?
याला कारण आपल्याला सांगायचं म्हटलं तर कोणतंही कार्य करायचं असेल, जर घरचं कार्य करायचं असेल तर घरचा कुटुंब प्रमुख चांगला असावा लागतो.
बरोबर
तसंच तालुक्याचं किंवा शहराचं काम करायचं असेल तर तिथली जी मेन असती नगरपालिका, आणि नगरपालिका म्हटलं की त्याचं प्रमुख असतो दिशादर्शक, आणि दिशादर्शक करण्याचं आणि एक दिशा देण्याचं काम डॉक्टर अंकुश लाड साहेबांनी केलेलं आहे.
बरोबर.
आणि इथं तुम्ही जर पाहिलं, तुमच्या आजूबाजूला जर पाहिलं तर बाजूची जी काही नागरिक आहेत, या नागरिकांना इथं वावरताना इथं अनेक समस्याचा सामना करावा लागत होता. म्हणजे मला थोडक्यात सांगायचं म्हटलं, जर विकासाला प्रशासन आणि प्रशासन व्यवस्थित चालवण्याचं सचोटी हे डॉक्टर साहेबांच्याच हातामध्ये आहे.
विकास व्हायचा बाकी आहे किंवा अशा काही अडचणी समस्या आहेत का?
नाही नाही, मला सांगा ना तुम्ही, कोणता विकास बाकी आहे? कोणता विकास, असा कोणता विकास नाही झाला हे मला सांगा. नगरपालिकेला जे मुख्य कारण लागते, काय लागतं नागरिकांना? नागरिकांना लागतो रस्ता, नागरिकांना लागतं पाणी, नागरिकांना लागतं लाईट. मग मला सांगा, अशी कधी मानवतवासियाला, मला तरी वाटतं एक मी नागरिक आहे या मानवतचा, या वार्डाचा बी नागरिक आहे मी, आणि मानवतवासी असल्यामुळं मला तरी की असं डॉक्टर साहेबाच्या अधिकाराखाली किंवा डॉक्टर साहेबाच्या प्रशासन काळामध्ये, डॉक्टर साहेबाच्या नेतृत्व काळामध्ये की असं मला कधी जाणवलं नाही की बाबा मला इथं इथं रस्त्याची अडचण वाटली, आमच्याकडं पाणी आलं नाही, आमच्याकडं लाईट बंद येतं, आमच्याकडं सार्वजनिक सुविधा नाहीत, असं मला कधी जाणवलं नाही.
काय भावना असतात बरं जेव्हा parbhani जिल्ह्यामध्ये आपण इतर तालुक्यांसोबत तुलना केली तर मानवतचा विकास जास्त दिसतो इतर तालुक्यापेक्षा, काय भावना असतात तुमच्या?
हा, मला तर आनंद गगनात मावत नाहीये. आम्हाला जे विकास पाहिजे किंवा जे आम्हाला manvat मध्ये जे बदल घडला त्या भावना आम्ही शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही.
शहरामध्ये अशी कुठली काम आहेत बरं जी व्हायला पाहिजे होती असं वाटतं?
जी व्हायला पाहिजे त्याच्या पलीकडे आमच्या manvat मध्ये कामं झालेली आहेत.
काही सांगता येतील का अशी कुठली?
प्रत्येक समाजाला समाज मंदिर आहेत.
अच्छा.
जे मंगल कार्यालयाचे जे शेड नाहीत तितके मोठे आमच्या मंगल कार्यालयाचे शेड आमच्या सभागृह हे मंदिरासाठी दिलेले आहेत. रस्ते असू द्या, manvat शहराचे जे छोट्या छोट्या गल्लीतले रस्ते आहेत ते तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही, इतके मोठे मोठे रस्ते आमच्या manvat शहराला आहेत.
पाण्याची व्यवस्था कसं?
पाण्याची व्यवस्था आम्हाला दर 3 दिवसाला पाणी आहे, पाणी भरपूर पाणी आहे.
मग आता विधान नगर परिषदेची निवडणूक आहेत, काय कोणाची हवा आहे सध्या manvat शहरात?
हो, इथं म्हणजे वन वे डॉक्टर साहेबाची हवा आहे.
अच्छा, दुसरे पण काही पक्ष आहेत लोक मग त्यांची हवा आहे?
नाही, हे चूक आहे, कारण की लोक मानवतची जनता विकासाच्या मागच आहे.
अच्छा अच्छा, मग पुन्हा एकदा काय परिवर्तन होईल का पुन्हा डॉक्टर साहेबांनाच?
100% डॉक्टर साहेबाचे.
तर आम्हाला थोडीशी जागेची अडचण होती. आम्हाला म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार मानवतसाठी जागेची अडचण होती. बऱ्याच वर्षापासून आम्ही इकडे तिकडे कुठेतरी छोटीशी जागा बघून आम्ही तिथे आमचे कार्यक्रम घ्यायचो. पण आम्ही डॉक्टर साहेबांना फक्त शब्द टाकला की डॉक्टर साहेब आम्हाला एक छोटीशी जागा आणि त्याच्यावर जर हॉल तुम्ही उपलब्ध करून दिला, आणि डॉक्टर साहेबांनी लगेच तो आमचा शब्द खाली पडू न देता लगेच त्यांनी त्याच्यावर काम केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जागा ठरवा, आणि त्याच्यावर लागलीच डॉक्टर साहेबांनी काम केलं, आम्हाला जागा उपलब्ध करून दिली. नवे नवे तर त्यावर डॉक्टर साहेबांनी जवळपास 5 कोटी रुपयाचा जो काही DPDC मधून फंड येतो त्या फंडच्या माध्यमातून एवढ्या सुंदर वास्तूचं काम आज तुम्ही इथे पाहत असाल होत आहे. आणि नक्कीच भविष्यामध्ये या वास्तूच्या माध्यमातून manvatमध्ये असंख्य लोकांच्या, असंख्य युवकांच्या जीवनामध्ये परिवर्तन येण्याचं काम या वास्तूच्या माध्यमातून आणि डॉक्टर साहेबांच्या दूरदृष्टीमधून हे नक्कीच होणार आहे. ज्यांना विकास महर्षी सुद्धा म्हणता येईल, विकास पुरुष ज्यांना म्हणता येईल. मी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून मागच्या 20 वर्षापासून भारतभरामध्ये मी ट्रॅव्हलिंग करतोय, maharashtraमध्ये मी सारखं ट्रॅव्हलिंग करतोय, पण भारतामध्ये असं एकमेव उदाहरण आहे ते आहेत विकास पुरुष अंकुश भाऊ लाड, ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या दूरदृष्टिकोनातून manvat सारख्या छोट्या शहरामध्ये एकदम जनसामान्याचा विचार करणारा नेता ज्यांना पाहता येईल असं डॉक्टर अंकुश भाऊ लाड ज्यांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता की फक्त आणि फक्त manvat मधल्या लोकांना ध्यान करण्यासाठी, योगासनं करण्यासाठी, प्राणायाम करण्यासाठी एखाद्या एवढ्या मोठ्या वास्तूची उभारणी करण्याचं जो स्वप्न आहे ते ते आमचं साकार करतायत. याच्यासाठी एकमेव मी डॉक्टर साहेबांचं नाव घेईन. एक विजन असणारा नेता, दूरदृष्टिकोन असणारा नेता ज्यांना म्हणता येईल असे आमचे डॉक्टर अंकुश भाऊ लाड. तर याच्या मागचं एकच कारण आहे, विकास पुरुष डॉक्टर अंकुश भाऊ लाड.
आता ज्या पद्धतीने या ठिकाणी ध्यान मंदिर उभारलं जातं त्याच पद्धतीनं आजूबाजूच्या कुठल्या परिसरामध्ये आहे असं वाटतं का तुम्हाला?
मी तुम्हाला तेच सांगितलं बोलता बोलता की भारतभरामधलं हे पहिलं उदाहरण आहे की भारतामधलं पहिलं आर्ट ऑफ लिव्हिंगचं जे की नगर परिषदेच्या माध्यमातून, एखाद्या नगर अध्यक्षाच्या माध्यमातून फंड टाकून एवढं मोठं आर्ट ऑफ लिव्हिंगचं सेंटर हे भारतामधलं पहिलं उदाहरण होत आहे.
मंदिरापाशी सभागृह बांधून दिलंय लग्न कार्याचं डॉक्टर साहेबांना, आम्ही त्याचे आभारी आहे इथं.
तर तुमचं घर कुठे आहे?
गोदावरीमध्ये.
अच्छा, काय काय केलं बरं तिथं?
तिथं सभागृह बांधून दिलंय आम्हाला, हाल बांधून दिला येऊ, सभागृह बांधून दिलंय.
सभागृह बांधून. अच्छा.
आता नवीन सभागृहाचं काम चालू आहे.
अच्छा.
हा, आणि इकडून मंदिर गौतम बुद्धाची मूर्ती आहे, मंदिराचं काम त्यानं भय काळाला आम्हाला साथ दिली. आमच्याजवळ काही पैसा नव्हता, आम्ही पीठ मागलं, पीठ मागून ते मंदिर तेवढं जोडलं.
कोण डॉक्टर साहेबांनी केलं का?
हो.
रस्ते, नाल्या वगैरे, रोड
सर्व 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 सर्व.
मग आता manvatची जनता डॉक्टर साहेबांच्या पाठीमागे उभा राहील का?
बस, आमचा तर सहमत आहे.
काय सांगाल बरं manvat शहरामध्ये काय काय म्हणजे कामं झालेत तुमच्याकडे? पाणी, नाल्या याचं झालेत का?
हो, सगळंच आहे इथं काम झालेलं आहे. नाल्या झाल्या, पाण्याची व्यवस्था आहे, सगळी डॉक्टर साहेबांनी व्यवस्था केलेली आहे. गार्डन केलं आणि मंदिराचे काम केलेले आहेत त्यानं, सगळी सुविधा डॉक्टर साहेबांनी केलेली आहे.
पण काही जण म्हणू लागले की पाण्याची समस्या आहे, नाल्या नाही केल्या.
काही नाही, काही नाही, काही समस्या नाही.
आमच्या इकडे सगळी सोय आहे.
पाणी सगळी सोय आहे.
अच्छा.
पाणी आहे, नाल्या गेल्या, सगळे आहे.
आधी कशी परिस्थिती होती बरं तुमच्या इकडे? आता बघितलं तर आता रोड दिसते चांगले.
नाही नाही, अगोदर रोड व्यवस्थित नव्हते, नाल्या नव्हत्या, हे नव्हत्या.
आता चांगले केले.
सगळं डॉक्टर साहेबांना सोय केली.
पाईपलाईन पूर्ण बदलून टाकली.
किती वर्षापासून झालं बरं हे बदल, काही आठवतं तुम्हाला?
ते 10 वर्ष झाले.
10 वर्षापासून.
हो.
10 वर्षापासून बदल व्हायला सुरुवात झाली चांगली.
हो, बदल व्हायला सुरू झाले.
आता काय वाटतं, काय व्हायला पाहिजे तुमच्या इकडे, कसं झालं?
जसं डॉक्टर साहेबांनी कारभार हातात घेतला, ते येत चालले, तेव्हापासून त्यानं फरक पडायला सुरू केला.
अच्छा.
हा, तेव्हापासून विकास सुरू झाला.
अच्छा, म्हणजे आता सध्या इथं अशी कोणती समस्या आहे का राहिली?
नाही नाही, कोणतीच नाही, कोणती समस्या नाही.
डॉक्टर साहेबाला सांगून आम्ही ती अडचण पूर्ण करून घेतो. त्यांना सांगितले ते काम पूर्ण करते.
अच्छा, आता सध्या काय काय झालेलं इकडे काम?
समजा आता सध्या नाल्या झाल्यात, रोड झालेत, परत गार्डन झाले आणि इथं आता दांड्याचा कार्यक्रम होता महिलांसाठी खास 5 दिवस, त्याच्यातून वेगवेगळे समजा कार्यक्रम होते.
पाण्याची व्यवस्था कशी आहे बरं इकडे?
पाणी चांगले स्वच्छ येते आणि पाणी भरपूर येते, पाण्याची काही अडचण नाही.
manvat शहरामध्ये स्वच्छतेचं कसं काय होती का स्वच्छता व्यवस्था?
हा, चांगली होती. एक दिवस म्हणजे दररोजच गाडी येते कचऱ्याला, झाडाय बाया येतात, नाली काढाय माणसं येतात, सगळी स्वच्छता चांगली.
असं वाटतं का अजून काही काम व्हायला पाहिजेत का झाले?
नाही, सध्या आमच्या मनाची तर सगळे झाले. इथून पुढे जर म्हणलं तरी पण डॉक्टर साहेब उभे राहते, करते सगळं.
मग आता निवडणूक आहे दादा.
इच्छेच्या वर काम केलेले
काय होईल या निवडणुकीमध्ये?
डॉक्टर साहेब येतील.
अच्छा. काही जण म्हणत होते की हवा दुसऱ्याची आहे, तुम्हाला काय वाटतं?
हवा असली तरी उडी यांचीच चालती पुढे.
अच्छा,
हवा म्हणणार हवा तर उडून जाते, पण हेच पुढे येते, कारण त्यांचे सगळ्या मनासारखे पूर्ण कामं केलेली सगळ्यांची.
प्रत्येकाच्या मदतीला किंवा काही आडी अडचणीला येतात का फोन वगैरे?
हा, येते येते, फोन लावला की हजर राहते.
अच्छा.
त्यांना जर येणं नाही झालं तर दुसऱ्याला पाठवते, लगेच आपण मागून येते.
अच्छा, म्हणजे जनतेचे काम करतात.
करते करते, तोंडातून शब्द काढला ते काम पूर्ण होणारच.
काय सांगाल बरं आजी, आता तुमचं वय भरपूर आहे, तुम्ही manvat चा कशा पद्धतीनं विकास झालेला आहे किंवा कसं बदललं?
हा, ठीक आहे.
पहिले कसं होतं पहिले?
पहिले म्हणतं आता स्वच्छ आहे सगळे, मस्त आहे आता चांगले डॉक्टर साहेबांनी आले तसं सगळी व्यवस्था आहे आमच्या इकडे. पहिल्यांदा आम्हाला इकडे चलायच नव्हतं, एवढा चिखल महत्वाचा आहे, पण आता सगळी सेवा नादर केलेली मस्त आहे इथं.
अच्छा.
इतक्या लोकांना केली,
इतक्या लोकांना केली, पण त्यांनी केली.
आता जर तुम्ही पाहिलं तर शहर बी सुधारलंय. पहिले शहरात रस्ते नव्हते, म्हणजे खड्डे होते, नाले नव्हते.
लयच बेकार होत, यांनी डॉक्टर साहेबांनी केलं.
सगळी सोय केली आमची.